नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत तुळजाभवानी मंदिर संस्थान यांची एक महत्त्वाची सूचना अपडेट झालेली आहे परीक्षेसंदर्भात. ती कशा प्रकारे आहे आपण आज ती पाहणार आहोत. आपण या ठिकाणी गेल्यानंतर एक्झामची तारीख आलेली आहे, त्यावरती क्लिक केल्यावर नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये आपण पाहू शकता, तर ही विंडो अशा प्रकारे ओपन होईल. यामध्ये महत्त्वाची सूचना दिलेली आहे. सर्व परीक्षार्थी उमेदवारांना कळवण्यात येते की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील पदभरती जाहिरात क्रमांक 1/2024 संदर्भातील परीक्षा दिनांक 13 जुलै 2024 व दिनांक 14 जुलै 2024 रोजी होणार आहे. सदरील परीक्षा IBPS मार्फत होणार आहे. तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वेबसाईट व IBPSच्या वेबसाईटला भेट द्यावी. संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. अशा प्रकारे श्री सोमनाथ वाडकर माननीय तहसीलदार यांनी ही वेबसाईटला महत्त्वाची सूचना टाकलेली आहे. तरी मित्रांनो, तुळजाभवानी मंदिर संस्थानची वेबसाईट तसेच IBPS ची वेबसाईट ज्यांना हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण त्यावरती क्लिक करून डायरेक्ट IBPSच्या वेबसाईटवरून जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपण भेटूया पुढील नवीन जाहिरातीत. तात्पुरतं धन्यवाद.